नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा, त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण द्राक्ष शेती ह्या पिकाबरोबरच ऊस, पेरू, सीताफळ, डाळिंब, हळद, पपया ह्या कॅश क्रॉप जी पिकं आहेत ह्या पिकात सुद्धा जो आता खर्च वाढलाय तो कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सुद्धा येत्या काही दिवसात आपण त्याच्यावर काम चालू करतोय आणि कमीत कमी खर्चात इतर पिकं सुद्धा कशी देता येतील ह्या विषयावर आपण संवाद साधण्याचा प्रयत्न नक्की करणार आहोत. बागायतदार बंधूंनो, आज जो आपण विषय घेतलाय बोलण्यासाठी तो कोणती खतं कोणत्या खतात मिसळून ड्रीपमधून सोडावीत. बऱ्याच वेळा आपण पांदेड परीक्षण करतो, माती परीक्षण करतो आणि एकमेकात खतं कुठली मिसळावीत ह्या विषयावर संवाद आपल्याला निश्चितपणानं माहिती नसतं. मग कुठली तर खतं कुठल्या खतात मिसळतो किंवा बऱ्याच वेळा ती वेगळी सोडण्याच्या नादात आपलं वॉटर मॅनेजमेंट चुकते आणि मग आपल्याला कन्फ्युजन निर्माण होतं. ह्यासाठी ज्या खतातून कोणती खतं जातात, शक्यतो बहुतांशी खतं एकमेकात मिसळतातच, फक्त कॅल्शियम, अमोनियम मॉलिब्डम किंवा पोटॅशियम मॉलिब्डम ह्या खतांची किंवा सल्फर ह्या खतांची फक्त थोडीशी अडचण येते. तर अशी खतं कोणत्या खतातून मिसळावीत आणि कोणती खतं प्लेन द्यावीत आणि कोणती खतं स्लरीतून दिलेली जास्त फायद्याची ठरतात ह्या विषयावर मी आपणास आज संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधू, जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, खूप गरजेचं आहे, कारण अनावश्यक खर्च प्रचंड होताना दिसतोय. आपण गेली 3 वर्षे झाली संवाद साधतोय आणि किमान 50 ते 55 हजार द्राक्ष बागायतदार आपल्याशी जोडले गेले आणि त्यांचा खर्च या प्रचंड मोठा कमी झाला. गेल्या वर्षी आपण ट्रेनिंग दिलं, ॲप दिलं आणि ट्रेनिंगच्या आणि ॲपच्या माध्यमातून बागायतदारांना द्राक्ष शेती आपण करतोय का नाही इतपत खर्च कमी झाला. अगदी इतके आनंदी आणि समाधानी चेहरे पाहायला मिळायला लागले ह्या 2-3 वर्षात की आपण जो संवाद साधतोय, आपली ही जी कमीत कमी खर्चात काम करण्याची जी चळवळ आहे ती चळवळ कुठंतरी यशस्वी होताना दिसते, याचा खूप मोठा आनंद होतोय. बागायतदार बंधूंनो, अशासाठी त्या चळवळीचा एक भाग होण्यासाठी म्हणून चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, खरोखर सांगा, गरज आहे.
नायट्रोजन, फॉस्फरस, झिंक आणि मॅग्नेशियम म्हणजे कोणत्याही प्रकारचा नायट्रोजन, त्याच्यात कोणत्याही प्रकारचा फॉस्फरस म्हणजे 12 61 असेल, 052 34 असेल किंवा 0-0-50 पोटॅश सुद्धा त्यात मिसळला तरी चालतो, पण नायट्रोजन आणि पोटॅश आपण एकत्र देत नाही आहे 13-0-45 शिवाय. त्यामुळं नायट्रोजन, फॉस्फरस, झिंक आणि मॅग्नेशियम जर एकत्र आपण दिला किंवा नायट्रोजन, झिंक आणि मॅग्नेशियम जर एकत्र आपण दिला तर ह्याचा खूप मोठा फायदा वेलीला होतो. म्हणजे कशात काय मिसळून खावं, दुधात दही खावं का, दूध पिल्यानंतर किती वेळानं दही खावं, जेवणानंतर किती वेळानं पाणी प्यावं, रात्रीच्या वेळी आंबट जेवण का जेवू नये, तशाच ह्या द्राक्ष शेतीच्या सुद्धा गोष्टी आहेत. ज्या जमिनीची इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, ज्या जमिनीचा फ्री लाईन कमी आहे अशा जमिनीतून दिलेल्या खतांच्या मात्रा अत्यंत चांगल्या चालतात. त्याचबरोबर ज्या जमिनीची धन आयन बदल क्षमता म्हणजे टाकलेल्या खताचं अन्नात रूपांतर करण्याची क्षमता चांगली आहे अशा जमिनीतून आपल्याला चांगला फायदा मिळतो. ही धन आयन बदल क्षमता मध्यम रानात अत्यंत चांगली असते. पण वापसा कंडिशनमध्ये जर रान चांगलं राहिलं तर मात्र भारी रानात ही कंडिशन मध्यम रानापेक्षा किमान 5 ते 10 पटीने जास्त असते. हलक्या रानात मात्र धन आयन बदल क्षमता खूप कमी असते. अशासाठी जी आपण खतं सोडतोय ती बरोबर त्या त्या खतात मिसळून सोडण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर पोटॅश, सल्फर, अमोनियम मॉलिब्डम किंवा पोटॅशियम मॉलिब्डम आणि ही तीन खतं आपण जर एकत्र दिली तरी चालतात, पण त्याचवेळी जर ह्याच खतातून जर फॉस्फरस आपण एकत्र दिला तरी सुद्धा आपल्याला रिझल्ट चांगले मिळतात. पण जसं मगाशी सांगितलं, नायट्रोजन, फॉस्फरस, झिंकचे जसे चांगले रिझल्ट मिळतात तसे पोटॅश, अमोनियम मॉलिब्डम आणि सल्फरचे रिझल्ट चांगले मिळतात. पोटॅशमधूनच अमोनियम किंवा पोटॅशियम मॉलिब्डम अशासाठी द्यायचा की दिलेला नायट्रोजन पचवण्याचं काम हे मॉलिब्डम करतं. त्याचवेळी इथे एक बारीक गोष्ट लक्षात घ्या, अत्यंत महत्वाची आहे, ती अशी की पोटॅश देताना जर थोडासा नायट्रोजन म्हणजे 5 किलो ज्यावेळी 0-0-50 आपण वापरतो त्यावेळी एक काडी पेटी टोपण युरिया जर आपण त्यात यूज केला आणि सल्फर टाकलं तर दिलेला फॉस्फरस चांगला उचलण्यासाठीचं काम हा नायट्रोजन त्या काळात करतो. ह्यात मात्र मॉलिब्डम वापरायचा नाही. कशात आलं? मॉलिब्डम वापरला तर नायट्रोजन तिथंच पचवला जाईल आणि अपेक्षित रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. त्यानंतर कॅल्शियमची मात्रा बऱ्याच वेळा बागायतदार देताना कन्फ्यूज होतात.
कॅल्शियम शक्यतो महिन्यापेक्षा जास्तीत जास्त बोरान ह्या घटकाबरोबर देण्याचा प्रयत्न करा, कारण ते दोघं एकमेकांशी पूरक आहेत. कॅल्शियम सेकंडरी मायक्रोन्यूट्रंट सुद्धा आहे, म्हणजे दुय्यम मुख्य अन्नद्रव्य आहे, आणि बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. हे दोन्ही अत्यंत चांगली चालतात, म्हणून कॅल्शियम आणि बोरान एकत्र द्यायचा प्रयत्न करा. आणि PSB असो, KSB असो, आझो असो, हे तिन्ही एकत्र दिले चालतात, वेगवेगळी द्यायचे असतील तरी चालतात, पण हे तिन्हीही जैविक खतं म्हणजे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, बोरान सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, नायट्रोजन सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील, ह्या सगळ्या बॅक्टेरिया एकत्र द्या किंवा द्यायच्या असतील तर कोणत्याही खताबरोबर न मिसळता द्या, प्लेन द्या. लक्षात आलं? त्यात अजून एक गोष्ट अशी आहे, ज्यावेळी आपण माती किंवा पानदेठ परीक्षणाचा अहवाल घरी घेऊन जातो त्यावेळी लक्षात घ्यायचं, ज्या गोष्टीत नायट्रोजन फॉस्फरस जास्त आहे अशा गोष्टी अगोदरच्या टप्प्यात सोडून द्यायच्या, पहिल्या 2, 4, 5, 6, 7 दिवसात. त्यानंतर फॉस्फरसची मात्रा ठेवायची. फॉस्फरस म्हणजे NPK मधला P हा द्यायचा आणि शेवटच्या टप्प्यात पोटॅश द्यायचा. मग ह्या NPK मधून आता जे मी तुम्हाला मिसळायला सांगितलं ते तो मॉलिक्यूल त्या त्या मॉलिक्यूलमध्ये मिसळून द्यायचा प्रयत्न करा. राहिला फेरस, फेरस सल्फेट. झिंक झाला, मॅग्नेशियम झालं. मॅंगनीजची फारशी डिफिशियन्सी आपल्या भागातच नाही आहे, जिथं दिसते तिथं पानदेठच्या परीक्षणातून स्प्रेमधून कॉम्बे मधून सुद्धा तेवढी पुरेशी होऊन जाते. मॉलिब्डेनम सुद्धा वेगळा द्यायची आवश्यकता नाही आहे. फ्लॉवरिंगच्या पिरियडमध्ये गरज वाटली तर आपण देऊ. त्यानंतर जो मॉलिक्यूल राहतोय कॉपर, कॉपर राहतोय तो नायट्रोजन बरोबर दिला तरी चालतो गरज असेल तर. फेरस मात्र आपल्याला वेगळा द्यावा लागेल. तो अशासाठी फेरस शक्यतो फारसा जणांच्या बरोबर जमत नाही आहे त्याचं. त्याला जर तुम्ही स्लरी करून दिला म्हणजे 200 लिटर पाणी 10, 20, 30 किलो <coughs> जे तुम्हाला फेरस आलेला आहे पांदेर परीक्षणामधून तेवढा भिजत घाला, चांगला विरळून घ्या. आपला ESA वापरला तर तो 100% वॉटर सोल्युबल आहे. मिसळवा, त्यात डिकम्पोजर टाका, गाईचं किंवा म्हैशीचं मूत्र त्यात टाका, गूळ 2 किलो टाका, डिकम्पोजर टाका, युरिया 1 किलो टाका, चांगलं ढवळा आणि ते वस्ताळ करून ड्रीपमधनं द्या. फेरस सल्फेट देताना जी मात्रा जर अशी आपण वापरली तर बागायतदार म्हणून आपल्याला इतर ज्या गोष्टी आहेत त्या चिलेटेड फेरस असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या वापरण्याची फारशी आवश्यकता भासत नाही आहे. त्यामुळे फेरस देताना असं द्या. बाकी सोडियमचा प्रश्न नाही आहे, मॉलिब्डेनम गरज असली तर आपण देतोय. हे जे मी आत्ता आपणाला संवाद साधला तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो अशासाठी की कोणती खतं कोणत्या खतात मिसळून द्यावी हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे.
त्या त्या पीक वाढीच्या काळानुसार किती लागणारा पोटॅश, किती लागणारा पालाश, किती लागणारा फॉस्फरस आणि नायट्रोजन ह्या गोष्टी बरोबर देण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, मॉलिक्यूल लागतात फक्त 16, मॉलिक्यूल लागतात फक्त 16, 3 हवेतनं मिळतात, कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन. आणि हे लागतं 94%, राहिलं 6%. ह्या 6% मधलं 6च्या 6% जमिनीत आहे. राहिलं आपलं काय काम? ऑब्झर्व करणे आणि जे कमी आहे तेवढंच देणे. निरीक्षण करून पांदेट तपासून घ्या, माती तपासून घ्या आणि जेवढं लागतंय तेवढंच द्यायचा प्रयत्न करा. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन झाला, NPK मुख्य अन्नद्रव्य, calcium, magnesium, sulphur secondary, zinc, ferrous, manganese, boron, copper आणि अमोनियम मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे 7 मायक्रोन्युट्रिएंट. एवढ्याच मॉलिक्युलर द्राक्षबाग चांगली येते किंवा जगातली सगळी पिकं चांगली येतात. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.